एकेकाळी शेतकऱ्याला हमखास उत्पन्न मिळवून देणारा व्यवसाय म्हणजे दुधाचा व्यवसाय म्हणून संबोधला जात होता. दुधाच्या व्यवसायाच्या माध्यमातूनच शेतकऱ्याचं कुटुंब चालत होतं. मात्र हाच व्यवसाय आणि आता अडचणीत आल्याचं पाहायला मिळते. दुधाचे कमी झालेले दर आणि खाद्याचे वाढलेले दर यामुळे शेतकऱ्याला आता त्याचा ताळेबंद बसेना असं झालेलं पाहायला मिळते. त्यामुळे सध्याचा जो शेतकरी आहे तो तोट्यात चाललेला आहे. जनावरांचं खाद्य असेल किंवा जनावरांना येणाऱ्या रोगांची औषधं असतील हे देखील आता महाग झालेत. त्यामुळे शेतकरी आता तोट्यात जातोय आणि त्यामुळेच अनेक भागातील शेतकऱ्यांचे गोटे हे आता कमी होताना दिसत आहेत किंवा या व्यवसायापासून शेतकरी आता दूर जाताना पाहायला मिळतोय. याच संदर्भात आपण शेतकऱ्यांशी भेटणार आहोत आणि नक्की हा व्यवसाय तोट्यात का चालला आहे हे देखील जाणून घेणार आहोत.
मी दूध व्यवसाय हा 2001 सालापासून 5, 6, 7, 8 गाया सांभाळून करत होतो. त्याच्यानंतर वाढत वाढत माझ्याकडे 10-12 गाया झाल्या. त्याच्यानंतर मी 2016 साली मुक्त संचार गोटा केला. त्याच्यानंतर 19पर्यंत चांगलं त्यातून प्रॉपर मिळत होतं. 19च्या नंतर कोरोना काळापासनं दूध व्यवसाय जी कोलमडला त्या आजतागायत तो दूध व्यवसाय हे सरळच झाला नाही. त्या कोरोना काळात माझ्याकडे जवळ 35 गाया होत्या. त्याच्यानंतर त्यातून काय शिल्लक राहणार त्यांची त्यांनासुद्धा बागानानंतर मी इकून टिकून कसं तरी दोन वर्ष त्यांच्यावर चालढकल करत काढलं. त्याच्यानंतर आज मी तिला माझ्याकडे 10च गाया आहेत आणि त्या 10 गायासुद्धा त्यांच्यातून भागत नाही. एकाचा चारा वाला चारा घ्यायचा म्हणलं तरी तो जास्त पैशाने घ्यावा लागतो. ह्याचं खुराकीचे रेट वाढीव दरात दुधाचे रेट वाढत नाही, पण खुराकीचे रेट हमेशा वाढत असतात. 4 महिन्याला 6 महिन्याला खुराकीचे रेट वाढत आहेत. शासन बोलतं आम्ही अनुदान देऊ, 5 रुपये देऊ, 7 रुपये देऊ, ते पण वेळेवर देत नाही. त्याच्यामुळं हा दूध व्यवसाय एकदम कोलमडून पडलेला व कर्ज शेतकऱ्यांना हा कर्जबाजारीचाच व्यवसाय झालेला आहे. एका गाईला जर दूध देत असेल तर त्या गाईला 1 लिटरला 27 रुपये खर्च येतो. चारा, खुराकी, आपली मजुरी असे मिळून 27 रुपये येते. शासन 30 आणि 32 रुपये, खाजगी डेअरीवाले तर 30 रुपयाच्यावर 2 रुपयेसुद्धा कोणाला देत नाही. म्हणजे हे बाकीचे 3 रुपयावारी लिटरला 3 रुपयावारी शेतकरी हा कष्ट करतो आहे. बरं तिचा काय पूर्ण काळ काय ती 10 लिटर आज दूध देते म्हणजे रेग्युलर ती 10 देत नाही, पण तिचा खर्च हा 27 रुपयेच आहे.
माझ्या गाय 10-15 गाय आहेत त्या आणि दूध 27 आणि 25 रुपये रेट देतात. 30 असला, 30 जर रेट झाला ना तर आम्हाला 2 रुपये कमीच, का तर फॅट लागत नाही, डिग्री लागत नाही. आणि 25 रुपयाला जी गोचडी जी औषधाची बाटली मिळत होती ती 150 रुपये झाली या. आणि ह्या जनावराला महिन्यातनं एकदा दोनदा ती बाटली लागतीच.
सुग्रास 1750 रुपये 50 किलोचं पोतं. मला एक पोतं रोज लागतं या. आणि पगार रुपया राहत नाही, 4,000 4,500 आणि मका घ्यायची एकात. हां, आणि गाईचं सिमेज भरायचं म्हणजे तो 100-150 200 बी घेतात. आणि एका एका सिमेजमध्ये गाया राहतात असं कधीच नाही, दोनदा तीनदा बी गाया उलटते त्या. परत गाया तपसायला लागवड आहेत का नाही, फुकाट तपसत होते, आता 100 रुपये घेतात. कसा धंदा परवडायचा? मका 4-4,500 रुपये पांड, पांड 4 दिवस पांड पुरत नाही खायला गुरांना. बरं, त्यातून काय सगळं काय ताणवट नाहीत, काय खड्डे बी सांभाळावं लागतात, वासरं सांभाळावं लागतात.
तुम्हाला अनुदान मिळते का, शासकीय अनुदान?
अनुदान अजून नाही हो. 5 रुपये कबूल केलं अनुदान, ते अनुदान निम्मं मिळालं, अजून निम्मं मिळालं नाही. परत 7 रुपये केलं, त्या 7 रुपयाचा पत्ता नाही. नुसत्या मोठ्या मोठ्या घोषणा करायच्या.
आता काय असावं असं तुम्हाला वाटतंय, दर किती असावा?
अहो, तर 40च्या पुढे पाहिजे दर आता.
आम्ही आपल्या शेतीसाठी पूरक म्हणून हा जोडधंदा, शेती व्यवसायासाठी जोडधंदा चालू केला होता. एका गायीपासून सुरुवात केली होती आणि दुधाला पाहिजे असा रेट मिळत नाही आहे. सरकारने याकडे लक्ष द्यावे. दुधाला कमीत कमी आम्हाला अनुदानाची गरज नाही आहे, कमीत कमी 40 ते 45 रुपये रेट द्यावा. कारण एक गाई सांभाळायला, एका गाईला खाद्य द्यायला 30 ते 35 रुपये लागतात. एका 50 किलोच्या पोत्याची किंमत जवळजवळ 1800 रुपये आहे आणि तेवढं त्या प्रमाणात काही दूध त्यापासून निघत नाही. आणि जर मका घ्यायला म्हटलंच तर 3,000 ते 3,500 रुपये पांडावर मिळते मका आणि त्याची किंमत 10 ते 12,000 रुपये होते. तेवढं दूध त्यातून काही निघत नाही.
शासन तुम्हाला अनुदान देते, अनुदान मिळते का?
अनुदान फक्त कागदोपत्री दाखवायला आहे. 2 महिन्याचं सुरुवातीला भेटलं, परत जे 7 रुपये त्यांनी डिक्लेअर केलेलं ते काही मिळालं नाही. आणि आम्हाला अनुदानाची खरं तर काहीच गरज नाही आहे. त्यांनी कमीत कमी ठोक 40 ते 45 रुपये दर द्यावा.
आता किती मिळतं?
आता 32 ते 33 रुपये दर मिळतो. त्यांनी सांगितलेलं 35 रुपये देऊयात, पण तो काही दिला गेला नाही आहे.
सध्याचे रेट आत्ता 3585 शासन 33 रुपये जरी कंपल्सरी केला असेल आणि आत्ता शासनाने अनुदान बंद केलेलं आहे, परंतु 33 रुपये रेट शेतकऱ्यांना परवडत नाही. सरासरी रेट आत्ता शेतकऱ्यांना 40 रुपये रेट पाहिजे, कारण आता खाद्याचे रेट जरी कमी केले असेल तर त्या पट्टीत रेट कमी झालेले नाहीत. 50-60 रुपये रेट खाद्याला कमी केले आहेत, पण ते रेट त्या पट्टीत जे पाहिजेत ते रेट कमी झाले नाहीत. तर शेतकऱ्यांना म्हणजे आता मकेचे भाव सरासरी 3500 4000 रुपये सांगतात, त्याच्या ह्याच्यामध्ये जर ती दोन्हीची तपाही काढली तर 35 रुपये 33 रुपये रेट परवडत नाही. तर सरासरी शेतकऱ्यांना 40 रुपये रेट मिळावा.
उन्हाळ्यामध्ये शासन म्हणजे चारा टंचाईचा हे असल्यामुळे शेतकऱ्यांना 1 रुपये वाढवून देत होतो, पण आत्ता तो सरासरी वाढवून देत नाही. सर्वांची रेट आत्ता एकच आहेत, परंतु शेतकऱ्यांनी सुद्धा त्या पद्धतीने क्वालिटी दिली पाहिजे. शासनानेच तर सांगते की 3 5 8 5 33 रुपये, पण आत्ता आपल्या ग्रामीण भागामध्ये शेतकरी अजून त्या क्वालिटीवरती ठाम राहत नाहीत की कोण 7-9 देते, कोण 8-0 देते. तर सर्वांनी क्वालिटी काय हे लोकांना आधी कळलं पाहिजे शेतकऱ्यांना, की आपल्या गायच्या दुधाला क्वालिटी जर बसेल तरच रेट बसला जातो. हे प्रत्येक शेतकऱ्यांनी शोधलं पाहिजे आणि त्यावेळेस रेट त्याच वेळेस रेट शेतकऱ्यांना जास्त रेट बसतील. आणि आता म्हणजे शासकीय आता जर 33 रुपये रेट दिलेला आहे, पण तो सर्वांना 33 बसत नाही. सरासरी 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये असे रेट बसतात. ते शासनाने आणि शेतकऱ्यांनी आपल्यासुद्धा क्वालिटीवर.